यांचं रडणं चालू आहे बघा बाहेर जाण्यासाठी.
पिशवी.
हे बघा, हे एक मोठा माणूस सगळं विसरत असतं आणि तो बारका माणूस तो काहीच नाही विसरत. काही नाही. Take it आणि गो फास्ट.
किती?
पाव किलो पण चालेल, तुमच्या मनावर.
पाव किलो सांगतो.
Bye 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 bye. So आज चिकन बनवणार आहे. सो गोलूचे पप्पा गेलेत बाहेर चिकन आणण्यासाठी आणि गोलू पण. गोलूचे पप्पा. गोलू, बाय बाय. जावा जावा. कोणतरी आली छोटी चिंटी. ह्याचा पप्पा घरी असला कसा रडवतोय गोलूला. बिचारा चांगला खेळतो, हा त्याचा पप्पा रडवतो त्याला. गोल कोण रडवलं? गोलू कोण रडवलं तुला?
का रडवतोय? अरे, याला पाण्यात खेळायचंय. पाण्यात सोडू का? ए?
तुम्ही नेलं त्याला पाण्यात?
मी नेलं.
हां. तो स्वतःहून तर गेला नाही.
मीच नेलं. स्प्रे घेऊन गेलो होतो.
तुला यांनी नेलं पाण्यात ना गोलू? आला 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 गोलू, आला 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 आला. अरे कुठे गेला, कुठे गेला? शौर्य आला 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 आला. शौर्य, शौर्य. आज शौर्य चिकन खाणार. चिकन साफ करते मी आता. ते चिकन धुवून घेतलं आहे मी. असं चिकन धुवून झालं आहे, मसाला रेडी करून झाला आहे. हे ते कोथिंबीर, कढीपत्ता आणि अद्रक लसूणचं पेस्ट असं करून झालं आहे. त्याच्यात तेल टाकूया, थोडंसं तेल टाकलं आहे. चिकन आळणी करून घेते मी पटकन. काळी मिरी टाकली आहे मी, कढीपत्ता टाकते, त्यानंतर अद्रक लसूण आणि कोथिंबीर. आणि दोन तीन असे टॅमॅटो.
आता चिकन टाकून घेते. लावलेलं चिकन आहे, आता ते टाकते. थोडंसं गोलूसाठी आणि सूप म्हणून थोडंसं. चला तर वाटप रेडी करून घेऊया. ते वाटप रेडी झालं आहे. कुठे बसले? बेडरूमच्या खडक्यामध्ये बघायचे काय बघा. ऊन शेकायला बसलाय की काय?
पापाला शिकायला बसलाय हो.
बोलते. ऊन शेकायला बसलाय शौर्य. खाली वाकून बघतोय. कबूतर होते कबूतर. आ मी आली म्हणून लपून बसलाय. कुठे आहे? कुठं आहे? कुठं आहे यो? यो कुठं आहे? कुठं आहे यो? कुठं आहे? हा? कुठे जाऊन बसलाय? हा?
एक कपडा घेऊन लय लागेल.
कुठे जाऊन बसलाय?
थांब थांब शौर्य.
लेकरू लेकरू. आता खडकी लावली.
अरे मी कुठे जाऊन लपतो, मला पकड.
पकड पकड. रडेल वाटतं मला, वाटतं रडेल. बसलाय खेळत पण. शर पप्पा कुठे गेला? ये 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 ये. पळा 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 पळा. अरे पप्पा घरात जाऊन लपला. जा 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 जा. हा आल्यापासून पहिल्यांदा गेलाय, पहिल्यांदा. 2 दिवस झाले हे इथेच आहे आणून, पण हा जातच नाही आत.
ये शौर्य.
नाही आला पळून तो. पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे? जा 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 जा. पप्पा कुठे आहे शौर्य? हा.
हे तुटेल कसं?
ते तसंच करते कालपासून, पण तो आतमध्ये जायला मागत नाही. आई कुठे चाललं? कुठे चाललं? ए कुठे चाललं?
शौर्य.
गोड गोड माझं गोड गोड बाळ आहे. माझं गोड गोड बाळ आहे. बघ कसं खेळतो ते. कुठे चालला? कुठे चालला? ते नाही आहे.
मोठं आहे चांगलं, म्हणजे त्याच्या हिशोबाने तरी खूप मोठं आहे.
पण तो जायला मागत नाही ना.
मला जर एवढं स्पेस भेटते
तो जायला मागत नाही, त्याचं काय करायचं? हा, काय करायचं याचं? काय करायचं? कसं पळत येतं बघा. 1, 2, 3. <laughs> कसा पळते, कसा पळते. आली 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 मम्मा आली, मम्मा आली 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 मम्मा आली. ह्याचे दात कसे दिसतात? आली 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 आली, पळाला पळाला पळाला. ए बाई, आत्ता मी पडणार होते डमरूमुळे. शौर्य, हा शौर्य, चालले मी. टाटा, बाय बाय, गोलू बाय. आला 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 आला. पकड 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 पकड. गोलू आला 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 आला. पकडा पकडा पकडा. अरे, स्वतःचीच केस ओढते. पप्पा कुठे? पप्पा कुठे? पप्पा कुठे? पप्पा कुठे? Bye bye Golu, bye. आला शौर्या. चपात्या करून घेते गाईस, खूप सारे कामं पडलेत. चपात्या करायच्या. तिथे चिकन शिजते आहे, दोनच शिट्ट्या झाल्यात फक्त. पटकन आता आवरून घेते, नंतर घेतो. इथे आपला कुकर झालेला आहे, ते चपाती होते. जाऊ द्या काही.
आज तर माझी चपाती नाही फुगत.
चपात्या बोलूच नको ना, भातच खाल्ला असता.
हो, खूप लवकर सांगितलं हो.
अरे अंग फोड्या लागेल ना अंगाला.
बघायचं काय झालं. हा कोणाचंच ऐकत नाही गाईस. कोणाला पाहिजे हा तर घेऊन जावा गाईस. नाही पण एवढा क्यूट लेकरं कोणाला देणार नाही आम्ही.
काय काय काय?
एवढा क्यूट बाळ आम्ही कोणालाच देणार नाही. खूप क्यूट आहे हा. बघा बघा, कामं नाही ते कामं वाढवते पोरगा माझा.
एवढा खेळतो.
शेवटची चपाती ऑलमोस्ट सगळ्या चपात्या करून झाल्यात. हे बघा, कामं करतात बिचारे. ही चपाती कोण खाणार? शौर्य, शौर्य तर फुगली अशी टमटम. ओके, शिजली. बघा कसला शॉर्ट हे बघा, बघा माझ्या लेकराकडे बघा. ब्लर का होते? हे बघा, हा माझं लेकरू बघा. शौर्य, हे बघा, खिडकीत जाऊन काय चाललं, सगळे चिमटे पाडणार आहे वाटतं हा. हा हे बघा, हॅपी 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 हॅपी. पप्पी दे ना, ए पप्पी दे ना, गोलू पप्पी दे ना, गोलू पप्पी दे ना.
त्याला मम्मम पाहिजे, बाकी काय नाही.
अच्छा, असं आहे का? असं आहे का? असं आहे का? ममम पाहिजे का याला? फक्त ममम पाहिजे का? हा मग आया आ! चावतोय बघा, हा बघा चावतोय मला. गुजी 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 गुजी. उन्हामुळे कळत पण नाही काय चाललंय काय नाही. हसते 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 हसते. हे असे एजड माणसं त्यांना जास्त डोकं खातात.
ये मैं गलत नहीं हूँ. हाँ.
जसं हे झालेले आहेत ना, तर हे जास्त डोकं खायला बघतात घरी असल्यावर.
अच्छा.
हा, कामावर असल्यावर सगळा दिवस चांगला असतो आमचा.
अजून? हाँ.
हे जेव्हा घरी असतात ना तेव्हा हे असं काहीतरी वाद होतात. हे वाद करतात म्हणून होतात.
ये just shut down.
You just shut up, you shut up.
You shut up.
एक शॉट असा गॅस पेटवला आहे.
दोन पाहिजे जरा आम्हाला तरी लागते म्हणून दोन आणि अर्धा थोडंसं. आता याच्यात डायरेक्ट हे मसाले टाकणार आहे. आणि ते मसाले हे काश्मीरी, लाल काश्मीरी आणि गरम मसाला, बिर्याणी मसाला, आज चिकन मसाला नव्हता, आणि हळद आणि मीठ. तेल तापल्यावर टाकू. हा खिडकीत बसलाय बघा कसं बसलाय. हा मोबाईल काढणार आहे माझा. हा बघा कसा बसलाय. अरे उन्हात मस्त असं शांत बसलाय.
जशी मम्मी शांत नाही बसत तसा तो शांत बसला, एकदम छान, एकदम छान शांत बसलाय.
म्हाताऱ्या माणसांचं ऐकायचं नसतं. Avoid this people. सगळे मसाले टाकून झालेले आहेत. आता हा मसाला असं सगळ्यांनी बनवून बघा, खूप छान बनतं. हे बघा किती छान दिसतंय, मस्त एकदम. आता हे थोडेसे शिजल्यानंतर ह्याच्यात हे चिकन टाकूया. चिकनचं का
आता काय चाललेलं आहे तृप्ती?
चिकन टाकायचं आहे.
चिकन चिकन आता मसाल्यामध्ये डुबायला चाललेलं आहे. मस्त आणि झणझणीत आपण खाऊया चिकन.
जेव्हा बोलते बाप्पा खाणार तेव्हा धूर निघणार झणझणीत.
झणझणीत. अरे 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 अरे, शौर्य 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 शौर्य.
द्या द्या. आमच्या चोऱ्या हातात आहे म्हणून त्यांना जमत नाही शूट करायला. हे बघा झालं थोडासा gravy. थोडंसं अजून पाणी ॲड करून ह्याला उकळू देऊया. शिजतंय गाईज. आणि इथे कुकर लावलाय भाताचा. बघा डायनोसर बघते, डायनोसर. हे छोटा डायनोसर हा मोठा डायनोसर, हा पण मोठा डायनोसर. खाणार? हे बघा संध्याकाळचा व्ह्यू किती छान झालाय, मस्त एकदम तांबूस तांबूस वातावरण झालंय.